पक्ष असल्यामुळे पहा सगळीकडे तुम्हाला इथे वाटे दिसत आहेत भाजीचे. पितृपक्षासाठी जे लागणारे वाटे असतात ते छोटे छोटे लावलेले आहेत, तुम्हाला इथे पाहायला मिळते. पितृपक्षाचे वाटे लावले जातात. काय काय काय, अरे वा, ओवीनी करंजी कसली मस्त गेले. फोटो घालते बघ ओवीचा. हा ओवीची करंजी बघा कसली भारी केली ओवीनी आमच्या. वा, ही बघा अशी करंजी केली ना मान्या. इथे पहा करंज्या तयार झालेल्या आहेत. आता पुरणपोळी सुद्धा करून घेणार आहोत, कारण की आगरी पद्धतीमध्ये तुम्हाला 5 पदार्थ जरी कावकाव म्हणजे जे सर्व पित्री अमावस्या असते त्याला लागतातच. त्यामध्ये आता ही करंजी झालेली आहे तयार, पुरणपोळीची पण तयारी करून ठेवलेली आहे. इथे आता मैदा भिजवून घेतलेला आहे पहा. इथे आता इथं पुरणपोळी सुद्धा करून घेते. सर्व पित्री अमावस्येला येतात आमचे आजोबा ह्यांचे, आहोंचे आणि आजी, त्यांना जेवण घातलं जातं. पण खायला मिळतील, कारण की सगळे पदार्थ जसे आपण दिवाळीला करतात किंवा 5 पदार्थ बनवले जातात, त्यानंतर बरंच असतं जसं ते करून सगळं जेवण घातलं जातं. इकडे आता पुरणपोळी तयार झालेली आहे. इथे जी खीर दाखवत आहे ही नवीन तांदळाचे जे भात असतो ते मिक्सरला लावून त्याची खीर केली जाते कावकावला आमच्याकडे, म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला. हा सर्व पितृ अमावस्येला काय काय केले, कोंबडी वडे केलेले आहेत, गुळगुळे केले, पुरणपोळी, करंजी, त्याच्यानंतर रताळ्या, करांदे, शेवाला, चवळीच्या शेंगा, 5 प्रकारचे गोडाचे पदार्थ, वरण भात, भाजी, त्यानंतर मिक्स भाजी, मटण, मच्छी, चिंबोऱ्याचा रसा मेन असतो इकडे. इकडे मध्ये पुरणपोळी झालेली आहे, भाकरी केलेली आहे सर्व पितृ अमावस्येला. अशा प्रकारे आमच्याकडे खेडेगावामध्ये इतकं सारं केलं जातं पदार्थ, जे पितृ अमावस्येला कावकावच्या दिवशी प्रसाद दाखवणे मेन जी नवीन तांदळाची खीर केली जाते. जो भात निघतो तो भात काढायचा आणि त्याचं ते दळून त्याची खीर बनवायची. इथे पहा सासरे आमचे सर्व पितृ अमावस्येसाठी पूजण्यासाठी म्हणजे 2 पानं काढायची आहेत आजी आणि आजोबांना, त्यासाठी अगोदर फळ एक मांडलेलं आहे आणि तिथे पितृपक्षाची पूजा काहीतरी करतात आहेत दिवा वगैरे लावून, आणि सगळं जेवण तिथे काढून घ्यायचं आणि ते वरती नेऊन ठेवायचं.
काव्याचं कावल्यासारखं लक्ष मिठाईकडे आहे.
अशा प्रकारे पितृपक्षाचं हे जेवण काढलं जातं पितृ अमावस्येला.
याच्यातून तू काय
आ हा करते.
काय चाललाय?
माऊ बाप्पा घरी आहे, माऊ बाप्पा घरी आहे.
तर इथे ओवी, काव्य, पार्थ, वंश, मोनू सगळेजण पणजी आणि पंजोबांना सुद्धा जेवण घालत आहेत. आणि अशा प्रकारे सगळं जेवण ठेवून झाल्यानंतर सासरे आमचे जेवणाची पानं घेऊन वरती टेरेसवरती गेले आणि तिथे ते जेवण ठेवलं गेलं.
ओवीला आई, ओवीला नाही का हे करते ओवी पण. हा, ओवी पण, ओवी पण, ओवी बापा कर.
अशा प्रकारे पितृपक्षामध्ये पितृ अमावस्येला जेवण ठेवलं जातं आणि अशा प्रकारे इतक्या रेसिपीज केल्या जातात घरामध्ये.
काय बोलतात माऊ? आवाज
गोड पदार्थ पितृ अमावस्येला
पाणी घे, पाणी जरा पाणी दे.
येते, करेल मी पैसे बोलले.
केलं जातं. तुमच्याकडे पण असेच करतात का?
येते.